काही वेळेला आपल्याला लक्षात येत नाही, पण आपण खूप दमतो. खूप शारीरिक कष्ट झालेले असतात असं नाही, खूप एक्झर्शन झालेलं असतं असं नाही, पण दमल्यासारखं वाटतं, एनर्जी लॉस झाल्यासारखं वाटतं, खूप ड्रेन्ड वाटतं, कळत नाही की नक्की आपल्याला काय होतं आहे. तर one of the reasons for this energy loss could be decision fatigue. Decision fatigue म्हणजे काय, तर सतत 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 आपल्याला काही ना काहीतरी ठरवायचं आहे, काही ना काहीतरी निर्णय घ्यायचा आहे, काही ना काहीतरी कुणाला तरी सांगायचं आहे. अगदी बाहेरच्या रोजच्या जगातला असेल, रोजच्या व्यवहारातला असेल किंवा मनाच्या आत जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल असेल. सतत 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 आपल्याला काही ना काहीतरी विचार करायचा आहे, काही ना काहीतरी ठरवायचं आहे. नुसताच विचार नाही तर काही ना काहीतरी ठरवायचं आहे. आणि या गोष्टीचं प्रचंड एक्झर्शन तुमच्या मेंदूला होत असतं. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट म्हणजे आज भाजी काय करायची पासून उद्या कार्यक्रमात कपडे काय घालायचे, मुलांचा अभ्यास झाला आहे की नाही, त्याच्यासाठी त्यांना काही द्यायचं आहे का, अगदी या छोट्या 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 गोष्टींपासून अगदी मोठ्या गोष्टी की माझं लाईफमध्ये काय होणार, अगदी त्या लेवलपर्यंत आपण सतत काहीतरी विचार आणि सतत काहीतरी निर्णय घ्यायचा प्रयत्न करत असतो. अगदी छोटीशी जरी जरी गोष्ट असली ही की भाजी काय करायची, तरी you really give a lot of attention to this. आणि काही वेळेला सोडून न देता तुम्हाला वाटतं की अरे काल ही केली, परवा ही केली, आता अशी करायला नको. So a lot is happening. आणि या सगळ्या प्रकरणात काय होतं ना, सतत विचार केल्यामुळं आणि it's like अभ्यास करायचा आणि परीक्षाही द्यायची आहे, त्यामुळं तुम्हाला खरंच दमायला होतं या सगळ्या प्रकरणात. अगदी छोटंसं उदाहरण म्हणून सांगते की नवरा तुमच्या मदतीला येतो, स्वयंपाकघरात मदत करायला येतो आणि मग नवरा शंभर प्रश्न विचारतो. जसं भाजी सांगितली चिरायला तर मग ती चौकोनी चिरू की बारीक चिरू की मोठी चिरू, ही सुरी वापरू का ती सुरी वापरू, किंवा आता याला या भांड्यात ठेवायचं आहे का त्या भांड्यात ठेवायचं आहे. जरी खूप गोष्टी छोट्या असल्या तरी तुम्हाला जर का ते सतत कोणीतरी प्रश्न विचारत राहिलं तर ती गोष्ट तुला सांगण्यापेक्षा मी माझी मी करते असं वाटायची वेळ येते. आणखीन खूप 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 दमायला होतं या उत्तरं देता देता. रिस्पॉन्सिबिलिटी जर का एखादी गोष्टीवरची टाकली कुणावरती तर ती रिस्पॉन्सिबिलिटी पूर्णतः टाकावी लागते आणि त्या माणसाने ती पूर्णतः पूर्ण करावी अशी एक अपेक्षा असते. पण पॉसिबल नाही आहे, कारण की त्यांचं रुटीन काम नसतं ते. सो त्यांना प्रश्न पडतात आणि त्यांनाही ते परफेक्टली करायचं, त्यांना तुमचं रोष ओढावून घ्यायचा नाही. आणि त्यामुळे या सगळ्या गोंधळात होतं असं की आपण दमतो. उत्तर अवघड आहे, पण त्यातल्या त्यात थोडासा विचार केला तर मला असं वाटतं की याच्यावरती उत्तर एक दोन प्रकारे काढता येईल.
की प्रायोरिटराईज करा की काय एक्झॅक्टली आत्ता आपल्याला कुठला निर्णय घेणं भागच आहे आणि कुठले निर्णय नंतर घेतले तरी चालतील. त्या ह्यानी काय होईल, तुमचा थोडासा तुमच्या मेंदूला थोडीशी विश्रांती मिळेल. आणि त्याच्याचबरोबर काही गोष्टी इग्नोर करायला शिका. जेव्हा तुम्ही एखादं काम डेलिगेट करता तेव्हा ते काम त्या ज्या माणसाला डेलिगेट केलं आहे त्या माणसाला ते करू दिलं त्याच्या पद्धतीने आणि आपण फार जास्त इंटरफिअर नाही केलं तर कदाचित त्यांनाही लक्षात येईल की आपण आपल्या पद्धतीने करू शकतो, त्यामुळे एवढे प्रश्न विचारायची गरज नाही आहे. अवघड आहे पण थोडासा प्रयत्न करून आपण आपला डिसिजन फटीग, आपण आपल्याला जे थकवा येतो विनाकारण तो कमी करू शकतो. अजून काही याच्यावरची उत्तरं असतील तर मला नक्की सांगा. मला ही दोन उत्तरं सुचली, ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही.